हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे सगळे? मस्त मजेत खचाखच गुड मॉर्निंग मध्ये भरलेल्या अशा दिवसामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो माझ्या ब्लॉगमध्ये. इकडे बघा, पूजा बसली इकडं झाडून काढत, सकाळ सकाळ ऑफिस स्वच्छ साफ करत. तर ऑफिसची साफसफाई असते शंभूकडे आणि सागरकडे, कारण हे दोघंच या रूममध्ये राहतात. पण हे काय काहीच करत नाहीत. त्याच्यामुळे आज पहिल्यांदाच पूजाने बघा मनावरती घेतलंय आणि टेबल बिबल पुढं सारून खचकाटून साफसफाई चालू आहे इकडं. नीट वायर बिर धरू नको हा एवढ्या मम्मीला नीट नीट साफ. ए पुरीकडे ध्यान दे, आम्ही बाहेर चाललोय आता. लाईट्या बिट्या बंद करून ठेव. औ किती घाण केली आता तुम्ही. घरात राहत होता कचर कोण राहत होता?
पाठीमागचं झाडलंच नव्हतं.
होय.
तसंच होतं.
ए आवर.
चला.
कुठं जायचं? शूटिंगला. तर मित्रांनो, आता आम्ही चाललोया शूटिंगला आणि आपला बिग बॉसचा व्हिडिओ हा फक्त तुमच्यासाठी या युट्यूब चॅनलला आला असेल तर लगेच पटकन जाऊन बघा पार्ट 2. टेबल माग घे घे.
वलय सगळं.
हा.
अहो, वलय सगळं, फॅन लावा.
फॅनला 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 पटकन.
मग कचरा.
ही साफसफाई चालू आहे आता.
मला माहिती तुम्ही येणार इथं म्हणून.
एडिटिंग करायचंय. आईचं काय लेपाट शिवणं होत नाही का की 3 महिने झालं जा बघता ही लेपाटच घेऊन बसले असते.
अरे एवढं टचून कुठं शिवती या?
मग?
मध्ये लक्ष्मी होत्या, गणपती होता, त्याच्यामुळे बंद होतं. काल दोन चार दोर घातलं, बस केलं. आता दोन चार दोर घातलं तर बस करायचं. एवढं कुठं टचून शिवती या? टचून शिवल्यावर लगेच होईल शिवायचं.
बर.
लेपाट कसं काय वाटतंय तुला?
लेपाट भारी वाटतंय, लहानपणीची आठवण झाली.
कसं काय रंगीत आहे का नाही?
ठीक आहे, मस्त, छान. Very good, very good. इकायला बसते का?
बसन की.
बऱ्याच दिवसातून मित्रांनो गाडी काढली बाहेर. जवळजवळ आठवडा झाला टू व्हीलर आणल्यापासून गाडीत बसलोच नाही मी जास्त, म्हणजे
जवळजवळ त्याचा संपर्क आला नाही सरळ म्हणायचं.
हा, ह्याचा संबंधच आला नाही. आणि आज आम्ही गाडी बाहेर काढतोय कारण आम्हाला आज हिंदीचं एक शूट करायचं आहे. ह्या गाडीची आणि ह्या गाडीची रेस लावायची. तर त्याचं हिंदी चॅनलवर तुम्हाला बघायला भेटेल. PD is ready हा आपला हिंदी चॅनल आहे. तर चला, सध्याच्या ह्या गाडीवर हात मारून घेतो. चला, इकडं बावड्या एडिटिंग करतोय आता बिग बॉसचं. आपला हा एपिसोड येणार आहे उद्या सकाळी 8 वाजता. पिहू, तुला यायचं? दुर्गा, दुर्गा पण आली आहे. चला मित्रांनो, आता दुपारचं मला भूक लागली म्हणून मी ज्यूस पितोय. बघा, मी आता दुधावरची साय काढली, त्याच्यामध्ये सकाळच्या ज्यूसमध्ये थोडंसं दूध मिसळलं. आता आपण याला इथं ठेवूया आणि फिरवूया. फिरवून आपला ज्यूस झालेला आहे रेडी. चला, ज्यूस पितो. हा ज्यूस प्यायल्यावर भूकच लागत नाही बघा. ज्यूसने काय पोट भरलं नाही, त्याच्यामुळे आता बाजारातनं बीट आणले, तर बीटचा ज्यूस आणि या वांग्याचं भरीत करायचं आहे. पण हे वांग गॅसवर भाजते पूजा आणि बरेच लोक कमेंट करतात की गॅसवरती वांग भाजल्यावरती त्या गॅसचं जे काय असतंय ते लागतंय त्या वांग्याला खाणं सेहतीसाठी चांगलं नाहीये. नाही गॅस काय केमिकल बिमिकल काय लागत असेल, चांगलं नाही असं म्हणतात. मग भाजायचं तरी कशावरती?
चुलीवर.
चूल कुठे या?
बाहेर मांडायची.
हा ना.
काय होतं?
हा.
लय उशीर ठेवला केमिकल लागतं, तयार होतं.
तू खा दे न मग बोल. काहीतरी करू, बारीक बारीक चिरू आणि तव्यामध्ये डायरेक्ट असं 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 करू. आता भरीत बनवलं बघा. कशावर भाजला वांग ग पूजा? वांग्याचा लय एक गोंधळ होता. कशा भाजला? गॅसवर भाजलं ना? वा, नवऱ्याला लवकर मारण्याची तू तयारी कर. काय मसाला आणि ही भरीत वय. अगं I I I, अगं सगळा गॅसच आहे ह्याच्यात. काय आहे पिवड्या हे? पिऊ धरती इथं बघा एक कोळी स्पायडर, त्या स्पायडरला धरती. हे बघा कुठे गेला. धर धर. यो यो पिवडीच्या अंगावर येते रे, खेळते तुझ्या संग पिवड्या ते. धर धर त्याला, धरा धरा धरा. यो को वर चालला, धरू का मी? पूजा गेली पिऊला सोडून माझ्यापाशी आणि पिवडी माझ्यापाशी येऊन झोपली बघा इथं. आणि मी ब्लॉग, सॉरी, आपला एपिसोड एडिटिंग करत होतो बिग बॉसचा. कंटाळा आला, थोड्या वेळ इथं बसलो, झोपलो. तर बघा पिऊला इथं सोडून गेली. पिऊ बसली मोबाईल मोबाईल मागते. हाय हाय कर बाबू, हाय हाय. हा थांब, देतो देतो, बस बस बस, खाली बस, खाली बस, देतो. माझं बाबू देतो. हा मोबाईल देतो. हा मोबाईल मागते, घ्या घ्या, माझं शूटिंग करा, करा माझं शूटिंग. दिसतोय का मी? पप्पा दिसतात का? दिसतात. हाय, किती भारी धरते मोबाईल पिवल्या. पिहू फिरायला जायचं तर घरी कोणीच नाही, मीच एकटा आहे. पिवड्या मला फिरवते इकडं तिकडं. बघा यांच्या घरी घेऊन आले. मम्मी आली. पूजा ओके. पिवड्या बघ मला कुठं कुठं फिरवते या. काय काम करू का हिला फिरवत बसू मी? हा ही काय इकडं चला तिकडं चला, गाडी बसा. दर हिला. पिऊ तुला कुठं नेऊ? कुठं नका नेऊ पप्पा, मम्मी पाशी सोडा. चल काय
तिला म्हणलं दोन कुरकुरे आणावा. तिथल्या कोपऱ्याच्या दुकानात तिथे एक आजोबा होतं.
हा.
त्यांना म्हणलं शॅम्पूची पुडी आहे का?
हा.
ती म्हणले नाही. वाटी का शॅम्पू आहे का म्हणलं. ती म्हणले नाही. म्हणलं ती काय तिथं आहे? म्हणले केवढ्याला माहित नाही. म्हणलं त्याच्यावर किंमत आहे की रुपया म्हणून.
ते म्हातारं तसंच आहे, त्याकडे कशाला जाते, त्यामुळे त्यांचं दुकान चलत नाही.
आम्हाला कळत नाही.
कशाला त्याला ठेवतात म्हाताऱ्या दुकानावर, तेच कळत नाही गड्या.
म्हणलं ते ताई होते, त्या गेल्या गावाला, गावालाच गेल्या म्हणल्या.
अगं एक सामान द्या, ते 10-10 20-20 मिनिटं लागतं, गिरायक माघारी जातात नाही. हे बघा मित्रांनो, आपलं बिग बॉसचं एडिटिंग चालू आहे. हा एपिसोड तुम्हाला उद्या बघायला भेटेल फक्त तुमच्यासाठी यूट्यूब चॅनलला.
गेम घ्यायला आलो ना बिग बॉस मध्ये, मला इथं निवडले ना. आणि संध्याकाळी आल्या बघून आपले भांडणं इथं सारखं तीन तीन वेळा फोन करून मला ताप देत जाऊ नको बरं. हा? इज्जत आहे चार चौघात.
<laughs> तर हे अशा पद्धतीचा एपिसोड आहे, बरेच आहे अजून. पूर्ण एपिसोड बघा तुम्ही फक्त तुमच्यासाठी या यूट्यूब चॅनलला. आज रात्रभर याचं म्युझिक करायचं आहे, उद्या 100% येणारा एपिसोड आला पण असेल. आणि पिहू बघा पाठीमाग माझ्या काय करत बसली या. सगळ्या हातापायावर रेषा वळल्या तिने. काय केलं बाबा, काय केलंय, काय केलं, कोणी वाढल्या रेषा? बरं इकडे बघ. अरे बापरे, काय केलं पिवड्या? पिऊ दर. चला मित्रांनो, बऱ्याच वेळ झाला एडिटिंग करतोय, आता जेवण करतो, राहिलेलं बाकीचं नंतर करतो. सो पंखा बंद करू दे बाबा, लाईट बिल कचकाटून येते. पिहू पिहू, अगो माझं बाबू वर काय करतो? काय पाहिजे तुला? काय पाहिजे? काय पाहिजे? चल चल चल, धरा. ही नाही, अच्छा चल चल. अगं माझं बाबू, चल जेवायला चल. इथं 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 बसा बसा बसा, खाली खाली बसा बसा. काय मला एडिटिंगच करून देत नाही. काय झालं आता आईच्या गावात? काय केलं पिवडीने? अयो पिहू, काय उद्या केला ग बाबू? सगळ्या पावडरचा डबा तू पालतच केला की ग. अयो बसा आता बोंबा मारेत.
भरलेलं ते अर्धाच.
पिहू काय केलं? आईच्या गावात पोरीने तर काय केलं? मला दे पावडर, चल दे मला, दे दे बाबू, नर मला लाव, लाव मला, लाव लाव. मम्मीला लाव लाव. बघितलं का? बघितलं का? द्या अख्खा डबा पालता केला याने.
काय करू आता ह्याचं?
फायनली मित्रांनो, रात्रीच्या 11 वाजता माझा प्रोजेक्ट फायनल झाला आहे आणि आता हा तुम्ही नक्कीच बघा. बिग बॉसचा पार्ट 2 केला आहे आणि अजून पार्ट 3 असे 2-3 बनवले होते एपिसोड. तर चला, आता झोपायची वेळ झाली या. आणि शंभूने बघा बसल्या बसल्या या ठिकाणी काय केलं. सूरजा, सूरज आणि तू काही कोण आहे? मी का तू आहे? असंच बनवलाय, कॅप्टन अमेरिका बनवलाय काय? तर ह्याला मार्वलचा लय नाद आहे, माझ्यामुळे लागलाय पहिल्यांदा, मला लागला, मलाच मीच बघितलं ना नंतर तो. तर चला झोप. सागर बाहेर का? बाहेरच बसले ना सागर? सागर बाहेरच बसला असेल बोलत फोनवरती तात्या. सागर, सागर, सागर कुठं कुठं गेलं? कुठे हे? गणपतीकडे गेले का बोलत बोलत? याड लागलं गाड्या गाड्याला.
आपलं ते हे टाकलं का नाही?
काय?
भाऊचा धक्का ती.
भाऊचा धक्का नाही, पुढच्या ह्याला एंडिंगला टाकायचा. आता पुढचा एंड आहे, पुढचा episode.
End नाही, ती स्टार्टिंगच आहे. स्टार्टिंगला टाकायचं ती.
ती पुढच्या एपिसोडला टाकू, ह्या एपिसोडला नाही टाकला, फायनलला टाकू मस्त भाऊचा धक्का. तर चला मित्रांनो, इकडे सर तुम्हा सर्वांना गुड नाईट. व्हिडिओ लाईक करा आणि तुम्ही नक्कीच फक्त तुमच्यासाठी या यूट्यूब चॅनल जाऊन बिग बॉसचा पार्ट 2 नक्की बघा. Bye bye, good night.